नववाहिनी न्यूज सदैव आपल्या सेवेत. ताज्या घडामोडींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मुख्य संपादक निलेश विशे.
संघर्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत असतात. शहापूर तालुक्यातील विहीगाव येथे समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी पत्रकारितेच्या माध्यमातून योगदान देणाऱ्या संघर्ष पत्रकार संघाचे सदस्य गणेश वाघ यांनी येथील अंगणवाडीमध्ये एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत अंगणवाडीतील बालकांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच अंगणवाडी सेविका राजश्री भस्मे यांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात उपसभापती प्रदीप वाघ यांनी उपस्थित राहून प्रेरणादायी मनोगत व्यक्त केले. यावेळी संघर्ष पत्रकार संघाचे पदाधिकारी, स्थानिक ग्रामस्थ, पालक व अंगणवाडीतील लहानग्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी ग्रामपंचायतचे पदाधिकारी, सदस्य व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.